हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी साधना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप सारा आनंदाचा जावो, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ती स्वामी चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात तर मी स्किन केअरपासूनच केलेली आहे. तर तुमच्यासोबत स्किन केअर देखील थोडंफार मी शेअर करते. तर आता या ठिकाणी मी गार्नियरचं जे व्हिटॅमिन सी सिरम होतं ते चेहऱ्याला अप्लाय केलेलं आहे. मी तुमच्यासोबत ना एक स्किन केअरचा व्हिडिओ शेअर केलेला होता, त्यावर एका ताईने कमेंट केलेली होती की सिरम कधी लावायचं असतं चेहऱ्याला. तर आपण अंघोळ केल्यानंतर फेसवॉश झाल्यानंतर चेहऱ्याला पहिले आपण स्टार्टिंगला सुरुवातीला सिरमच अप्लाय करायचं असतं, त्यानंतर मॉइश्चरायझर लावायचं आणि मग सनस्क्रीन अप्लाय करायचं असतं आपल्याला. तर सिरम लावणंही खूप गरजेचं असतं चेहऱ्याला किंवा मॉइश्चरायझर देखील, त्यामुळे आपल्या चेहऱ्याचे स्ट्रक्चर देखील खूप स्मूथ होतं आणि सुरकुते आपल्या चेहऱ्याला लवकर नाही पडत. आणि सिरममुळे ना जे बा डार्क स्पॉट्स वगैरे असतात काही थोडेफार ते देखील फेड होतात आणि ते कमी व्हायला मदत होत असते. तर या ठिकाणी मी माझ्याकडे आयुर्वेदिक श्री श्रीचं लिप बाम आहे ते मी अप्लाय केलेलं आहे ओठांना. तर आता या ठिकाणी स्किन केअर वगैरे तर माझं झालेलं आहे. तर घरातली बाकीची कामं तर माझी आवरली गेलेली आहेत, फक्त आता स्वयंपाक वगैरे बाकी आहे आणि मशीनला कपडे लावायचे आहेत. तर मी जी कढई आणलेली होती ना डीमार्टमधनं ट्रिपली कढई, ती तुमच्यासोबत मी तिचा रिव्ह्यू आज शेअर करते. आज फर्स्ट टाईम यूज करते आणि चला म्हटलं आज प पहिल्यांदा तिच्यामध्ये काहीतरी नवीन पदार्थ बनवायचा आहे, तर म्हटलं गोड पदार्थाने तिची सुरुवात करूया. तर मी या कढईमध्ये गाजरचा हलवा बनवते. म्हटलं काहीतरी स्वीट पदार्थानेच तिचं काहीतरी मुहूर्त काढू आपण. आता गाजरचा हलवा बनवून घेते आणि खरंच खूप छान क्वालिटीचे आहे, मला खूपच जास्त आवडली. आणि यामध्ये ना बिना हँडलची देखील कढई येते, पण मला हँडलवालीच हवी होती, त्यामुळे मी अशा प्रकारे घेतली. तर ट्रिपल सेटमध्ये देखील ही कढई येत असते, अठराशेला का एकोणावीसशेला काहीतरी असं सेट होता त्यामध्ये. मला फक्त एकच पाहिजे होती, त्यामुळे मी एकच घेतलेली होती आणि खरंच खू खरंच खूप छान आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल तर नक्की घेऊन बघा. आणि तिची म्हणजे लाईफ टाईम ती टिकणारी आहे, अशी खराब होणारी नाही आहे. किंवा आणि आपण जे काही वस्तू त्याच्यामध्ये बनवतो ना स्वयंपाक, ती खाली चिटकत देखील नाही आहे. आता मी गाजरचा हलवा बनवलेला आहे आणि अडीच लिटरची आहे ना, त्यामुळे मोकळं असं मला चमच्याने असं ते हलवता येत आहे. आणि थोडी मोठीच जर घेतली ना तर परवडत पण असतं, का कारण तुम्हाला मी बोललेली मागच्या व्हिडिओमध्ये की दोन दोन लिटरची जी होती ती सातशे एकोणपन्नासला होती आणि ही अडीच लिटरची सातशे नव्याण्णवला, फक्त पन्नास रुपयाचा फरक आहे. त्यामुळे घ्यायची असेल ना तर मोठीच घ्यायची, न जेणेकरून दोन पाहुणे पण आले तर एक्स्ट्राचा आपल्याला त्याच्यामध्ये स्वयंपाक देखील बनवता येत असतो जास्तीचा. तर या ठिकाणी ना मी दुसऱ्या कुकरमध्ये दुसऱ्या गॅसवर कुकरमध्ये डाळ शिजायला ट ठेवलेली होती. तर आता फोडणीचीच मी तयारी करते आणि आज ना मला हॉस्पिटलला देखील जायचं होतं. तर मी सांगते की काय झालेलं, मग तुम्ही देखील आज माझ्यासारखी ही चूक करू नका. मग ॲक्च्युली माझी ना दाढ एक ऑलरेडी खराब झालेली होती, कॅव्हिटी झाली होती, खूप दुखायचं. दोन वर्षापासून मी असंच इग्नोर करत होती. म्हटलं न फक्त पेनकिलर घेऊन घेऊनच तिचं दुखणं मी कमी करत होती, पण एका दाढमुळे दुसरी दाढ देखील माझी खूप खराब झाली. आणि आता मग दोघी दा दाढांचं किंवा दोघी दातांचं मला रूट कॅनल करावं लागतं आहे आणि कॅब बसवायची आहे. तर हॉस्पिटलला देखील मला जायचं होतं, त्यामुळे पटापट आता आवरून घेते मी. माझी सायंकाळची चार वाजेची अपॉइंटमेंट आहे हॉस्पिटलला. तर गाजरच्या हलवामध्ये मी ना स्टार्टिंगला आधी मग थोडं वा वाफेमध्ये गाजरचं जे किस आहे ते शिजवून घेते. नंतर पाच सहा मिनटानंतर त्याच्यामध्ये दूध टाकत असते आणि शेवटी साखर टाकायची. त्यामुळे ना गाजरला जो रंग येतो ना हलव्याला तो खूप छान येत असतो. तर या ठिकाणी डाळ देखील छान अशी शिजलेली होती. आता फोडणी देखील देऊन देते मी डाळला. तर या ठिकाणी मी क टोमॅटो आणि मिरची वगैरे ते क कट करून ठेवलेलं होतं आणि लसूण. आता छान अशी फोडणी दिल्यानंतर बाकीची जी कामं आहेत घरातली ते ती देखील मी आवरून घेणार आहे. तर भरपूर वेळा काय होतं ना, पूर्ण परिवाराची फॅमिलीची जबाबदारी घेत घेत आपण कधीतरी स्वतःकडे बघायचंच विसरत असतो आणि आपलं थोडंफार जरी काही दुखलं तरी आपण त्या ग त्या गोष्टीकडे let go करतो किंवा इग्नोर करत असतो आणि असंच त्या गोष्टी अंगावर काढतो किंवा डॉक्टरला वेळच्या वेळी नाही दाखवत आणि त्यामुळे ते आपली दुखापती जास्तच वाढत असते. तसंच काहीतरी माझ्या बाबतीत झालेलं आणि मी तर या अनुभवातनं खूप काही शिकलेली, कारण मी दोन वर्षापासून ते दुखणं सहन करत होती दाताचं. म्हटलं होईल एक दिवस चांगलं ऑटोमॅटिकली, पण ते रूट कॅनल वगैरे किंवा दात कॅप वगैरे मला तर बसवायचंच होतं, हे कुठेतरी माझ्या डोक्यात पण होतं. पण मी असंच पेनकिलर घेऊन घेऊन ते दुखणं स सहन करत होती किंवा दूर करत होती आणि त्यामुळे दुसरा दात देखील खराब झाला. आता त्याचं देखील ते एक्स्ट्राचं काम वाढलं, त्याची देखील आता ट्रीटमेंट करायची आहे आणि खर्च तर लागतोच एक्स्ट्राचा. तर हा माझाच हलगर्जीपणा झाला. तर मी एवढं हे सगळं काही करायला नको पाहिजे होतं, मी वेळच्या वेळी डॉक्टरला दाखवायला पाहिजे होतं. तसं तुम्ही करू नका. थोडंफार जरी काही को कुठल्याही ग दातच नाही तर असं दुसऱ्या काही गोष्टी आपल्या असतात की आपण खूप गोष्टी इग्नोर करत असतो. तर वेळच्या वेळी डॉक्टरला नक्की दाखवायचा प्रयत्न करा. त्यामुळे खरंच आपला मग नंतर आपल्याला हा एक्स्ट्राचा त्रास देखील नाही होत आणि पैशाचा देखील खर्च होत नसतो जास्तीचा. तर असो, जे झालं ते या अनुभवातून तर मी खूप काही शिकलेली. तर आता या ठिकाणी ऑलमोस्ट आता झालेलीच आहेत सगळी कामे. आता मग डाळ वगैरे देखील आता छान अशी फोडणी दिली गेलेली आहे.
तर आता ना गाजरच्या हलव्यामध्ये जे दूध टाकलेलं होतं ना मी, ते ऑलमोस्ट आता सगळं आटलेलं होतं. आता यामध्ये शेवटी आता साखर टाकणार आहे. शेवटी साखर टाकायचा एकच फायदा असतो की आपला गाजरचा हलवा हा असा चिवट नाही होत. दूध टाकायच्या आधी प्लीज सा स्टार्टिंगला साखर टाकू नका, नाहीतर हलवाची टेस्ट देखील छान नाही लागत. आधी दूध पूर्णपणे आटवून घ्यायचं, त्यामुळे काय होतं ना, मावा टाकायची आपल्याला गरज नाही पडत. मावाचं जे स्ट्रेक्चर असतं ना ते या दूध टाकल्यामुळे किंवा ते दूध आटल्यामुळे ते हलव्याला येत असतं आणि खूप छान टेस्ट लागत असते. आता या ठिकाणी मी साखर जरा जास्तच घातलेली, कारण गाजर आहे ना थोडे फिक्के होते, त्यामुळे आता ना फुल गॅसवर मी आता साखरेचं जे जेवढं पण पाणी होतं ना तेवढं ते आटून घेणार आहे. नंतर आता लो फ्लेमवर गा ते हलवा शिजू देते मी. तर या ठिकाणी ना डीमार्टमधनं मी त्या दिवशी साखर आणलेली, तर त्यामध्ये पॉकेट मी असंच ठेवलेलं, त्यामुळे खूप मुंग्या झालेल्या थोडीफार, फक्त वापरायला एका कंटेनरमध्ये मी काढून घेतलेली होती आणि जास्त क्वांटिटीमध्ये आणलेली. तर मी खाली ताटामध्ये ना पाणी ठेवलेलं आणि एका भांड्यामध्ये हे साखरेचं पॉकेट वरून ठेवून दिलेलं होतं. तर झालेले आहेत थोड्याफार मुंग्या बऱ्यापैकी कमी. आता एका डब्यामध्ये मी एक ही साखर काढून घेते. आता तो जो लक्ष्मण रेखाचा जो ख चॉक येतो किंवा खडू येतो ना, तर आता आजूबाजू मी तो मारून देणार आहे किंवा क आणि त्या त्याच्यामध्ये आता डब्बा ठेवून देणार आहे. तर आता तनूची देखील स्कूलमधनं यायची वेळ झालेली होती. तर आता तनू आलेला होता आणि त्याने बघा काय केलेलं, बॅग बाहेरच ठेवलेली आणि त्याला गिफ्टमध्ये काहीतरी भेटलं असेल स्कूलमध्ये, ते त्याने काढून एक्स एक्साइटमेंटमध्ये मला तो दाखवायला आला बॅग बाहेर ठेवूनच. काय काय भेटलेलं बघू दे मला.
हे
कोणाचा बड्डे होता?
एक मुलगीचा.
एक मुलगीचा. तिचं नाव सांग ना, काय होतं नाव?
ते नाही माहिती.
नाव नाही माहिती तुला? तुझ्या क्लासमधली होती का? नाही, दुसऱ्या क्लासमधली कोणत्या?
ए थ्री मधली.
काय काय भेटलं, काय काय त्याच्यामध्ये? स्केल आहे, पेन्सिल, अरे वा छान असं भेटलं. हे व्हील्सवालं भेटलं तुला, इरेजर. चल आता ठेवून दे हा, आता भरपूर गिफ्ट्स होऊन गेले तुझ्याकडे, ठेवून दे आता. तुझ्या बड्डेला पण द्यावं लागेल ना आपल्याला स्कूलमध्ये.
हा.
तर आता सगळी कामं आवरली गेली होती, जेवण देखील आमचं झालेलं होतं आणि मशीनमध्ये मी जे कपडे लावलेले ना तर तर ते मध्ये मध्ये असे मी चेक करून घेते, जेणेकरून ते एकमेकांमध्ये गुंडाळले नाही जाणार. तर आता डायरेक्टली सगळं आवरल्या गेल्यानंतर मी फायनली आता हॉस्पिटलला आलेली आहे आणि आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की माझा रूट कॅनल देखील स्टार्ट झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.